श्रीरामपूर शहरात उसाची ट्रॉली पलटी होऊन ट्रॅफिक जॅम होण्याची घटना तीन दिवसांपूर्वी घडली होती. त्यानंतर रविवारी पुन्हा एकदा श्रीरामपूर शहरातील अशोकनगर फाटा इच्छामणी मंगल कार्यालयसमोर असणाऱ्या टर्नवर एका उसाचा ट्रक पलटी झालेल्या स्थितीत आढळून आला. या ट्रकचा नंबर एम एस सतरा सी छप्पन्न चव्वेचाळीस असा असून यामुळे ट्रकमधील ऊस सर्वत्र सांडलेला दिसत होता. या घटनेत कुणीही गंभीर जखमी नसल्याचे समजते. दरम्यान ओव्हरलोडिंगमुळे उसाचे ट्रक पलटी होत असल्याची चर्चा जाणकारांमध्ये चालू आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी हर्षल अरसूड.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.